पुण्यातील नाना पेठेत रविवारी पुन्हा एकदा गोळीबाराचा थरार पाहायला मिळाला. या घटनेत राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी नगरसेवक वनराज आंदेकर यांचा मृत्यू झाला. वनराज आंदेकर यांच्यावर पाच राऊंड फायर करण्यात आले. तसेच हल्लेखोरांनी कोयत्याने देखील वार केलं. त्यानंतर त्यांना रुग्णालयात नेण्यात आलं, पण उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला. नाना पेठेत चौदा ते पंधरा हल्लेखोर दुचाकी घेऊन आले. यावेळी एका मित्रासोबत उभे असलेले वनराज आंदेकर यांच्या अंगावर धावून जात हल्लेखोरांनी गोळीबार करण्यास सुरुवात केली. काही जण कोयता घेऊन त्यांच्या अंगावर गेले, तर सदर घटनेचं सीसीटीव्ही फुटेज देखील आता समोर आलंय. तर यात पोलिसांनी चार जणांना अटक केली. यामध्ये वनराजच्या सख्या दोन बहिणी आणि मेहुणांचा समावेश आहे. कौटुंबिक वादातून हत्या झाल्याचा संशय पोलिसांनी व्यक्त केलाय. पुणे पोलिसांनी वनराज आंदेकर यांचे मेहुणे जयंत कोमकर, गणेश कोमकर आणि बहीण संजीवनी कोमकर आणि कल्याणी कोमकर यांना अटक केली आहे. MAHA MEDIA News, Pune.
नेमकं कशामुळे हा झालेला आहे आणि सध्या काय अ, स्थिती नेमकी आहे?
प्रायमरी माहिती आहे की जवळजवळ साडेनऊचे सुमारास या ठिकाणी दोन लोक जे आहेत ते उभे होते आणि त्यांच्यावर जे आहे ते काही लोकांनी येऊन हल्ला केला आहे आणि त्यांच्यामध्ये जे आहे ते पाच एक राऊंड फायरिंग पण केले आहे आणि यांच्यामध्ये वनराज आंदेकर म्हणून जे इसम आहे त्यांची जे आहे ते मृत्यू झालेला आहे. त्यांना जे आहे के एम हॉस्पिटलला आणले गेले होते, परंतु त्या ठिकाणी ते ब्रॉट डेड असं आणले गेले आहे आणि आता त्यांची जे बॉडी आहे ते ससून हॉस्पिटलला पोस्टमॉर्टमसाठी पाठविण्यात आलेलं आहे आणि यांच्यामध्ये आता पुढील तपास आपले क्राईम ब्रांच आणि पोलीस स्टेशन आणि झोनचे टीम करत आहे. आता प्राथमिकदृष्ट्या जे आहे त्यांच्यावर जे आहे ते शार्प हतियारने वार पण झालेला आहे आणि त्यांच्यामुळे त्यांची मृत्यू झाले आहे अशा प्रकारची प्राथमिक माहिती मिळालेली आहे. आता फायनल माहिती आपल्याला पोस्टमॉर्टम रिपोर्ट आल्यानंतर कळणार आहे.
सर, नेमकं काय झालं होतं? पण किती वाजता हा प्रकार घडला?
फॅमिली डिस्प्यूट की गँगवॉर की काय नेमकं?
वनराज आंदेकर इथून घराच्या बाहेर पडले होते, नेमकं कशामुळे त्यांच्यावर वार झाले?
साडेनऊचे सुमारासची एक घटना आहे. ते दोन उभे होते, वनराज आंदेकर आणि त्यांचे एक जे आहे ते चुलत भाऊ, आणि त्याच वेळी काही लोक इथे आलेले आहेत आणि त्यांच्यावर फायरिंगही केलेले आहे आणि शार्प वेपननेही हल्ला केलेला आहे आणि यांच्यामध्येच त्यांची मृत्यू झालेली आहे आणि ज्यापर्यंत ते के एम हॉस्पिटलला पोहोचला होता त्यापर्यंत ब्रॉट डेड तिथे त्या ठिकाणी आणले गेले.
बात करते, रुक जा,
सर, एकूण किती गोळ्या झाडल्यात आणि आरोपी किती होते?
किती राऊंड फायर झाले?
एकूण आता जे प्राथमिक माहिती आहे की पाच राऊंड फायर झालेला आहे आणि आरोपीबद्दल अजूनही क्लिअर नाही आहे की किती लोक होते, याबद्दलचे शोध जे आहेत आणि तपास चालू आहे.
सर, प्रायमा फेसी काही कौटुंबिक वाद समोर आला आहे का?
नेमकी ही घटना कशावरून घडली?
नाही, एक वेळ आपल्याला आरोपी मिळाल्यानंतर त्यांनी काय मुळे केलेलं आहे ते क्लिअर होतील. ज्यापर्यंत आपल्याला आरोपी क्लिअर होत नाही त्यापर्यंत त्यांच्यावर टिप्पणी करणे योग्य होणार नाही. आता आमचे जे पूर्ण फोकस आहे की जे आहे आरोपी कोण होता त्यांचे शोध घेण्यावर आपला पूर्ण फोकस आहे आणि आमचे टीम्स जे आहे यांच्यामध्ये लागलेले आहे आणि लवकरात लवकर जे आहे ते आम्ही हे जे आरोपी शोधण्याचा आणि त्यांना पकडण्याचा प्रयास करणार आहे.
एकूण किती आरोपी होते?
किती आरोपी होते आणि त्यांनी नेमकं हे लाईट वगैरे बंद करून असं काय केलं असं समजतंय, नेमकं त्यामध्ये काय घटना आहे?
नाही, अशी माहिती नाही आहे आपल्याला. एक वेळ क्लिअर अजून झालं नाही की किती आरोपी होते, नेमके कोण होते. काही सस्पेक्टचे नाव आलेलं आहे, परंतु आता त्यांचे नाव देणे या स्थितीमध्ये उचित नाही आहे. एक वेळ ते कन्फर्म झालं त्यानंतर न- नेमके आम्ही जे आहे ते हे सर्व नाव आपल्यासोबत शेअर करणार आहे.
छोटासा ब्रीफ सर, हिंदी में बताइए.